हो का, पाणी पडतंय मस्त. निसर्ग आहे सभोवताली. आता मी आलो बाहेर हात धुवासाठी. आजचं आमचं जेवण का काय आहे तुम्हाला दाखवतो. संपूर्ण लाईक करा, कमेंट करा आणि रात्री 3:30 वाजता काय घडलं आमच्या जीवनात ते सांगतो. आणि मग संध्याकाळी सकाळी पाहिल्यावर कोणती नुकसान झाली सर्व काही दाखवतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहता. आमच्या गावामध्ये काल आहे, त्यामुळे तिकडे तुम्हाला ऐकू येत असेल. आता हे बघा, बापू लागला आता जेवण करायला. आजचा आमचा काय बेत आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. देव ताट बघ मग, ताट ताट. आता जेवतो आता भावा बहिणींनो. असं आहे. आता आमची भाजी काय आहे सर्व काही दिसते तुम्हाला. आणि एक शॉर्ट व्हिडिओ काढला आम्ही भाजीचा स्पेशल, संपूर्ण डिटेलमध्ये कशी कशी भाजी बनवली गावरान पद्धतीमध्ये, ती त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये येणार आहे. दुपारी दाखवतो तो शॉर्ट व्हिडिओ. तर आता तुर्तास आता हे आमचं जेवण दाखवतो सकाळचं. बघा आता. तर आणि आज का घडलं आमच्या जीवनात ते सांगतो. रात्रीपासून तर सकाळपर्यंत भयंकर घटना घडली. व्हिडिओसुद्धा काढला. आमचं कुटुंब व्लॉग या चॅनलवर ते येणाऱ्या घटना. फक्त हा व्हिडिओ संपूर्ण पाहा, तुम्हाला सांगतो पाहता. हे बघा मित्रांनो, आता हे काल मी गेलतो बाजारामध्ये, तर बाजारातून शेंगा आणल्या मस्तपैकी आणि मस्त पोळ्या बनवल्या सुमित्रानं आत्ता. आता जेवण करतो. आता इकडे बापूही लागला जेवण करायला, सुमित्रा तिकडे स्वयंपाक करताय.
पोळ्या बनवत आहो.
हा. पोळ्या बनवताय सुमित्रा. कत झाला आता पाहू दे आता. बघा आता हे. मस्त बनली भाजी. थोडे तिखट झाले का हो?
झाली.
थोडंसं तिखट चांगलं जास्त झालं जास्त का ॲसिडिटी हो काय आता झोंबत आहे गळ्यामध्ये. नमस्ते भाऊ सचिन पाटील, विलोक पाटील, पाटील विलोक, नमस्ते भाऊ. आता कसं आहे भावा बहिणीनो, सांगतो बा तुम्हाला घटना रातची. रात्री आम्ही मस्त चांगल्या झोपेमध्ये होतो आणि अचानक कोंबडी लागली, आमची कोंबडी लागली बोंबलाले. कोंबडी बोंबलायला लागली, आम्ही येऊन पाहिलं पाहिजे. त्याच्या पहिले बापू येऊन पाहिला होता. सांग बापू, कसं काय झालं?
मी उठलो होतो सकाळी सकाळी किती 3 एक वाजताच्या आसपास उठलो आणि मग बोंबलायला लागली कोंबडी. तर मी लाईट घेतला आणि जाऊन पाहिलो. पाहिलो तर मग त्याचा बोंबलताय का म्हणलं तर त्याचा सापच होता लोंबकायला लागून. आणि पाहतो म्हणलं कोणता, तर बाहेर लाईनच गेली तेव्हा.
लाईन गेली तो पाणी लागला होता रात्री, गेली लाईन. साप पलटला होता म्हणते बापूले, पांढरं पाणी दिसलं म्हणते, पण तो नाग होता नाग. कारण तर डसल्यावर साप कोणताही साप पलटतेस, माणसाला डसो कोणालाही डसो, साप पलटतेस, पलटी मारतेस साप, कोणताही साप राहतो तिकडे जीवनामध्ये पलटेस मारते. आपण दिसलं म्हणते पांढरं पांढरं, आम्ही येऊन पाहिलं बापून तोपर्यंत साप हाकलला म्हणते. कसा हाकलला बापू?
हाकलला दगड मारून मग.
हां, हाकलला म्हणते बापून तिकडे साप तिकडे गेला, कारण ते आमच्या बकऱ्या होत्या ना, तिथं कोंबड्या होत्या, आमच्या बकऱ्या होत्या. मग तिथं कसा साप ठेवणार आहे का मग नुकसान आहे आमच्या बकऱ्या नुकसान. बकऱ्या थोडश्या आमच्या तिकडल्या कट, बकऱ्या थोडश्या तिकडल्या कट ना हाकलल्या आतमध्ये आणि सापाले हाकललं मग बापून.
जमिनीवर दगड मारून मारून फार ते वाजते ना, हे होते ना.
हो, झांजं बसते ना आपलं व्हायब्रेशननं, व्हायब्रेशननं पडते मग साप. तर कसं झालं भावा, त्यानंतर आम्ही उठून पाहिलं, मग बापू सांगायला लागला मग अशी घटना झाली म्हणून. मग आणि मग कोंबडी खूप बोंबली. मग आम्ही कोंबडी तिकडल्या घरात नेऊन बेंडल्या, दोन्ही कोंबडी आम्ही बेंडल्या, बेंड्या तिकडेच नेऊन ठेवला. पण त्याच्याच पहिलं त्या सापानं चावा घेतला होता आमच्या कोंबडीले, चावा घेतला होता नाग आणि त्यानं तो नाग हो, आम्ही धामणच समजलो. नंतर सकाळी आमची कोंबडी मरून होती बेंद्यामध्ये. व्हिडिओसुद्धा काढला होता, व्हिडिओसुद्धा काढला होता आम्ही. आमची कोंबडी मेली. गेल्या वर्षी आमच्या 5-6 कोंबड्या मारल्या त्या सापानं, 3 का 4 मारल्या वाटते, हो ना, 5-6 नाही मारल्या, 3-4 मारल्या कोंबड्या. तर मिल्या कोंबडी, मग त्या कोंबडी बुडी पिल्लू होतं बसून. एक गोष्ट काही झाली भावा बहिणीनं, आमच्या 2 कोंबड्यांना 2 पिल्ले फोडले होते. दोन्ही कोंबड्या दोन्ही पिल्ले सांभाळत होती. रातच्या टायमले फक्त एकच कोंबडी आहे पिल्ल्यापाशी आणि एक कोंबडी तर तिथं जाऊन बसे, संड त्याच्यावर जाऊन बसे, बाकीच्या कोंबड्या धरून जाऊन बसे. तर सुमित्रानं रोज या खालच्या भागामध्ये तिथं चूल आहे आमची, तिथं तिकडं आहे, तिकडून पाहिलं तिथं आमची सुमित्रा कोंबडी बेंडे डाल्यामध्ये. रातच्या टायमले आज बेंडलेच नाही कोंबडी, काय बेंडे बेंड्यात घातले होते कोंबडी. तर बेंड्यामध्ये आमची बेकार आहे, बेंद्यामध्ये कोंबडी आता यापुढे बेंडायला नाही का,
हो.
इकतो इकतो म्हणलं कोंबड्या मारून टाकली. तर बेंद्यामध्ये बेंडल्यानंतर धसून तर होतं म्हणते बेंद्यामध्ये, होता धरून बेंद्यामध्ये
मुंडकं टाकून होतं.
बाय, म्हणजे तो तो साप पिल्ले खासाठी आला,
बेंद्यात मुंडकं घालून होता.
पिल्ले खासाठी आला तो साप. <clears throat> आणि मग डसला, म्हणजे कोंबडी जाऊन जाऊन पडे सण पिल्लेला वाचवासाठी, तर कोंबडी डसला तो साप, झाला मेली कोंबडी. तर सकाळी पिल्लू होतं दबून कोंबडी बुडी, पिल्लू सोडल्याबरोबर मग दुसरी कोंबडी आली बोंबलत बोंबलत. आणि ते दोन्ही होते ना माय, दोन्ही पिल्ले दोन्ही माय, एक पिल्लू त्या दिवशी खाल्लं होतं माजरानं.
तर पिल्लू गेलं मग त्या कोंबडी माग, दुसऱ्या कोंबडी मागं करत धावत. आता झाला, आता तेच आता कोंबडी, आता एकच कोंबडी राहिली आता त्याला सोबती आता. दोन माया होत्या कशा आहे, एकच कोंबडी राहिली आता. ते कोंबडी मेली. व्हिडिओसुद्धा मी काढला आहे, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ तो. अशी आता गोष्ट आहे. मोठा आवाज काढला कोंबडीनं, आरवली कोंबडी. कोर कोर कसा होता काय?
कुरकुरच पाहिजे.
झाली पण अशी. गेली मरून सगळी कोंबडी, गेली फेकून आता. अशा आता चालू राहते भावा बहीण आमच्या गावाकडल्या गोष्टी. आता हे चला आता मस्तपैकी आमचं जेवण. असे व्हिडिओ काढला, ही भाजी कशी बनवली टाकतो या चॅनलवर आपल्या. आपल्या फोनमध्ये जागा नव्हती, कटकुट होत जा व्हिडिओ काढता काढता, मग जागा म्हणजे कमी करत जा, जुने चांगले व्हिडिओ काढत जाव. नंतर तिथे काढायला लागले काही काही व्हिडिओ. अशी झाली आता भानगड. बापू जेवता आता मस्तपैकी आता.
तुमचं झालं का जेवण भावा बहिणीनो?
हो. गावाकडं काही ना काही चालतेच भावा बहिणीनो असं नुकसान.
जेवण खावण, चहा पाणी.
क्लिअर दिसत नाही म्हणते, तेच भानगड आहे भावा बहिणीनो. क्लिअर दिसत काऊन नाही येतं, कवरेज राहत नाही आता. येतं घर बांधलं एक जणानं, खोली तिकडं बांधली, तेव्हापासून जातच नाही येतं कवरेज बरोबर. असं आहे, म्हणून दिसत नाही म्हणते क्लिअर. चलो आता येतो व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.